रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजल्यात. मम्मी आज जेजुरीला गेली होती, त्यासाठी.
तर नमस्कार मित्रांनो, एक शॉर्ट बनवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते ते तुम्ही नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या मिनी ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
दिदे, अगं रक्तदान नेत्रदान शिबिर असतं तसं चरबीदान शिबिर शिबिर असतं तर बरं झालं, तिथंच येतं.
आ हा
अगं शिजरच येतंय राव, काय गारठ्यानं जीभ तडतडा करायला लागली माझी तर.
शिदर
शिजरच येतंय बाया, शिबिर म्हणाय ना.
लय प्रयत्न केला पण शेवट जसा पाहिजे तसा शॉर्ट व्हिडिओ नाही बनला, पण मज्जा खूप आली.
अगं नेत्रदान रक्तदान शिबिर असतं तर चरबीदान शिबिर असतं तर काय झालं असतं ग? चरबी तरी गेली असती नितळून व्हायच. हा अयो लागली की नाही हसायला बघा, कसं काय करायचं इथं?
प्रत्येक बारीला वेगळं वेगळं
वेगळं वेगळं इथं आहे का ना?
आधी म्हणते शिदर,
रक्तदान डोळ, आता शिजर नाही म्हणली,
आता तर वेगळंच म्हणली, वेगळी स्टोरी तयार केली.
काय म्हणली वेगळं? टोरीच म्हणते का नाही का
नमस्कार मित्रांनो, आजच्या या मिनी ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
दिदे?
तास आणि तास सगळ्या चक्र संपले ते तासाने यायचं नव्हतं. नमस्कार मित्रांनो, आजच्या या मिनी ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
दिदे, अगं नेत्र रक्तदान नेत्रदान जर शिबिर असतं मग तसं चरबीदान शिबिर असतं तर काय झालं असतं?
हा
हसली
शिदर म्हणली पुन्हा.
शिजर येत आहे वरा तिथं हे करते की चक्र संपलंय ती.
कोणाला विचारते तू?
हाय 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 हाय, चक्र अजून भरपूर आहे, केस काढून घेते ना. पुन्हा पुन्हा पिंपलाच वाजाय
अयो पादर.
तिकडं.
परत चालू कर. हा, नमस्कार मित्रांनो, आजच्या या मिनी ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
दिदी हसायच लागते, अरे कसं करायचं सांग
हा थांब, नाही हा थांब, मी जोडते परत.
दिदी म्हणले की हसती.
हा तू बोल, तू बोल, उठ उठ.
दिदे दिदे अगं नेत्रदान नाही रक्तदान नेत्रदान जर शिबिर असतं असतं तर तसं चरबीदान शिबिर असतं, शिबिरच येतं.
हा हा नाही मला येत जळू दे.
शिबिर असतं.
रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजल्यात. मम्मी आज जेजुरीला गेली होती, त्यासाठी मम्मीला न्यायला आलती. मम्मीला लय उशीर झालता, इष्टीच नव्हती आणि पप्पा पण घरी नव्हते. आणि आता बघतोय तर घरी गेल्यानंतर न बसलो, बसल्यानंतर एक दहा पंधरा मिनिट मिनिटं झाल्यानंतर न चेक केलं तर मम्मीचा मोबाईलच नाही. त्याच्यानंतर आम्ही रिंग वगैरे वाजवली तर रिंग वाजत होती, म्हणजे स्विच ऑफ नव्हता मोबाईल, रिंग वाजत होती. आणि आत्ताच आम्ही हिता ये घरनं हिथं फलटणला येईपर्यंत मोबाईल स्विच ऑफ. म्हणजे माणसांची कुवत किती खालच्या पातळीची असते की मोबाईल एखाद्याला द्यायचा असतं, फोन उचलला असता, त्यानं सांगितलं असतं बाबा इथं तुमचा मोबाईल पडलाय, तिथं आहे बघा तुम्ही घेऊन जावा, नाही का. पण तसं नाही, लोकांचं तसं नसतंय. गावलाय ना चला घेऊन चला. आता ज्याला कोणाला तो मोबाईल सापडला असेल त्याच्यात सगळे आमच्या मम्मीचे माझे व्हिडिओ आहेत, मला तर ते ओळखतच असेल.
त्यांचं कॅमेरे आतले आत आहेत बाहेर.
बाहेर नाहीत का? काय म्हणले ते?
मी म्हणलं इथं पण मोबाईल वगैरे सापडलं बोललं का म्हणले नाही.
हम्म.
आणि ती जरा लांब पडते ना, इथं समोरच इथं.